नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7च्या महाराष्ट्र बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोल्हापुरात यंदा सतेज कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शन 5 ते 8 डिसेंबर दरम्यान पार पडणार आहे. तपोवन मैदानावर होणाऱ्या या भव्य प्रदर्शनात 200हून अधिक कृषी कंपन्या आणि 150पेक्षा जास्त पशुपक्षी सहभागी होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी नवनवीन तंत्रज्ञान, आधुनिक मशिनरी, ड्रोन फवारणी, AI आधारित स्मार्ट शेती, तांदूळ आणि धान्य महोत्सव तसंच विविध पुरस्कार वितरण समारंभ यावर्षीचं आकर्षण ठरणार आहेत. उद्घाटन सोहळ्याला माजी खासदार राजू शेट्टी, आमदार सतेज पाटील, जयंत आसगावकर आणि माजी आमदार ऋतुराज पाटील हे उपस्थित राहणार आहेत. शेतकऱ्यांपासून नागरिकांपर्यंत सर्वांसाठी हे प्रदर्शन माहिती, प्रेरणा आणि अनुभवाचं केंद्र ठरणार आहे, अशी माहिती काँग्रेसचे माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी Patrakar Parishad एत दिली.
तंत्रज्ञानाची माहिती मिळावी या उद्देशानं DY Patil group, Maharashtra शासन कृषी विभाग, आत्मा कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्तानं यावेळी महाराष्ट्रातील भव्य सतेज कृषी प्रदर्शन 2025 5 डिसेंबर ते 8 डिसेंबर घेण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि यावेळी हे प्रदर्शन दरवर्षीप्रमाणे आम्ही तपोवन मैदानात घेतोय आणि यावर्षी देखील तपोवन मैदानात मोठ्या प्रमाणात हे प्रदर्शनाचे नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री आदरणीय आमदार सतेज पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली सतेज कृषी प्रदर्शन होते आणि मग या माध्यमातून अनेक संकल्पना सतेज कृषीमध्ये घेतली पाहिजे या उद्देशानं आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये
मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवीची उपासना केल्यानं घरात सुख, समृद्धी, शांती आणि धनधान्य नांदतं अशी मान्यता आहे. या दिवशी घराघरात महालक्ष्मी व्रत कथा वाचून कलश आणि देवीची विधीपूर्वक पूजा केली जाते. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात देखील मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी सायंकाळी देवीची विशेष पूजा बांधण्यात आली. पंचवटी भागात नेहा पवार या महिलेनं विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. तिला तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालाय. तिचा मानसिक आणि शारीरिक छळ होत होता. सासू, 3 नंदा आणि पती यांच्याकडून पैशाचा तगादा लावला जात होता. तसंच चारित्र्यावर संशय घेत असल्याचा आरोप महिलेनं भावाला लिहिलेल्या चिठ्ठीत केलाय. आत्महत्या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हुंडाबळी, मानसिक छळ, मृत्यूस कारण ठरणं, आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपाखाली पती, सासू आणि 3 नंदा अशा 5 जणांना पोलिसांनी अटक केली. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
कोल्हापूर महानगरपालिका प्रारूप मतदार याद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात घोळ आढळून आल्यामुळे एकच खळबळ उडाले. मात्र मतदार याद्यांमध्ये झालेला घोळ हा कोल्हापूर महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चुकांमुळेच झालाय, अशा शब्दात राज्य नियोजन मंडळाचे अधिकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी फटकारले. अंतिम मतदार यादीत चूक झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांसह BLO यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा त्यांनी महापालिकेत झालेल्या एका बैठकीत दिला.
कोल्हापूर महानगरपालिकेसह संपूर्ण काही ठिकाणच्या महापालिका, नगरपालिका यांच्यामध्ये जो मतदार याद्यातला जो घोळ झालेला आहे हा काही संपताना दिसत नाही. कोल्हापूर महापालिकेच्या 20 वॉर्डामध्ये तब्बल 4000 4500 असे मतदार एका वॉर्डातून दुसऱ्या वॉर्डात गेल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. शिवसेनेच्या सर्वच इच्छुक उमेदवारांच्या माध्यमातून आम्हाला अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आणि त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं आज प्रशासक कोल्हापूर महापालिका यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना यामध्ये प्रत्येकानं अलर्ट राहणं फार गरजेचं होतं, तरी देखील तसं न केल्यामुळं BLOच्या माध्यमातून योग्यरित्या काम करून न घेतल्यामुळं या प्रकाराला आपल्याला सामोरं जावं लागतंय. मग याला जबाबदार कोण? तर जे कोणी विभागीय अधिकारी असतील आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती कंट्रोल असणारे मग ॲडिशनल कमिशनर असतील आणि इतर कोणी उपायुक्त असतील, तर या लोकांना मी या ठिकाणी स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत. झालं तेवढं झालं, आता इथनं पुढच्या काळामध्ये हे तातडीनं सुधारून घ्यावं. 3 तारखेपर्यंत मला वाटतंय हे हरकतीचे दिवस आहे. 3 तारखेला हरकतीचा अंतिम दिवस आहे. हरकती मिळाल्यानंतर संबंधित व्यक्तीला जाऊन, मतदाराला जाऊन भेटून त्याचं पहिल्या वॉर्डामध्ये ज्या ठिकाणी नाव होतं त्या ठिकाणी आणण्याची जबाबदारी ही या सर्व लोकांची आहे. आणि जर तसं झालं नाही तर निश्चितपणे या ठिकाणी अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांच्यावर चार्ज ठेवला जाईल, अशा पद्धतीची भूमिका आज या ठिकाणी मांडण्यात आली. प्रशासकांनी या ठिकाणी पूर्णपणे लक्ष दिलेलं आपल्याला दिसतंय आणि त्यांच्या माध्यमातून ही मतदार यादी पहिली जशी होती तशी चोखपणे या ठिकाणी करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि ती व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
कॉमेडियन कुणाल कामरा पुन्हा एकदा सोशल मीडियावरील पोस्टमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. कामरानं काळ्या रंगाचा टी शर्ट घातलेला फोटो शेअर केलाय, ज्यावर RSS मधील R अक्षरावर कुत्र्याचा फोटो दिसतोय. Not clicked at a comedy club असं कॅप्शन देत केलेल्या या पोस्टमुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर याची मोठी चर्चा रंगली आहे. या पोस्टचा विरोध करत भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चानं नागपूरमधील गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये कुणाल कामरा याच्या विरोधात औपचारिक तक्रार दाखल केली आहे. संबंधित पोस्ट ही जाणून बुजून एका संस्थेचा अपमान करणारी असल्याचा आरोप करण्यात आलाय. कामरावर तातडीनं कारवाई करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली.
कुणाल कामराने एक खोट्या प्रसिद्धीसाठी आपण सगळ्यांना विचारतोय, गायक कुणाल कामरा आहे, त्यांनी एका खोट्या प्रसिद्धीसाठी RSS असलेली टी शर्ट घातली आणि त्याच्यावर कुत्र्यांचं लघवी करताना सिम्बॉल त्यांनी त्या टी शर्टवर, त्या सिम्बॉलची ते टी शर्ट त्यांनी घातलेली आहे. म्हणजे तो काँग्रेसची सुपारी घेऊन काम करतोय का? हा उद्धव ठाकरेंची सुपारी घेऊन तो काम करतोय का? आणि कशाबद्दल करतो? आणि एखाद्या खोट्या प्रसिद्धीसाठी हे असं काही आपण करायचं आणि अशी खोटी प्रसिद्धीसाठी संघा आतापर्यंत राजकीय पक्षापर्यंत ठीक होतं. आता जिथे आमच्या हृदयातून भावना आमच्या संघावर जुळलेल्या आहे, आता तो संघापर्यंत येईल असेल, हा युवा मोर्चा स्वस्त बसणारा युवा मोर्चा नाही आहे, हा भारतीय जनता युवा मोर्चा आहे. त्याला त्याच्या आपल्या स्टाईलनं उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत, पण आम्ही कायद्याचं आणि प्रशासनाचं पालन करणारे कार्यकर्ते आहोत. म्हणून आम्ही आधी पोलीस कारवाई नाही, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी असं निवेदन आम्ही करण्यात आलेलो आहे आणि आम्हाला आश्वासनही मिळालं की याच्यावर नागपूरमध्ये याच्यावर 100% FIR करण्यात येईल, याला अटकही करण्यात येईल. पण तो अशा काही जयचंद काँग्रेसवाल्यांची टीप घेऊन आणि त्यांच्या ऐकून, उद्धव ठाकरेसारख्या लोकांचं ऐकून, शरद पवारांचं ऐकून तो अशा घाणेरडे कामं अगर तो ह्या नागपूर ह्या देशामध्ये करत असेल, त्याला हा युवा मोर्चा सोडणार नाही, त्याच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी. म्हणून आज आम्ही इथे शांततेनं निवेदन द्यायला आलो. ह्या आमच्या आंदोलनाची पहिली सुरुवात आहे. त्याच्यानंतर युवा मोर्चा नाही झालं तर आम्ही आपल्या पद्धतीनं आंदोलन करायला तयार आहे.
बुलढाणा नगरपालिकेसाठी निवडणूक सुरू आहे, मात्र इथं अनेक मतदारांना मतदान करता येणार नाही अशी व्यवस्था राज्यकर्त्यांनी करून ठेवली. 40% मतदार मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. अनेकांना बूथ मिळणार नाहीत. तर सामाजिक मतांचं विघटन करण्याचं मोठं षडयंत्र केल्याचा आरोप आझाद हिंद संघटनेचे ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांनी पत्रकार परिषदेतून केलाय. पत्रकार परिषदेत रोठे यांनी शहरातील अनेक प्रभागांमध्ये करण्यात आलेल्या मतदार यादीतील बदलांची माहिती दिली आहे. सत्ताधारी आणि प्रशासनानं हात मिळवणी करून या प्रभागातील मतदान त्या प्रभागात फेकलंय. सत्ताधाऱ्यांच्या विरोधातील मतदानाला विभाजित करण्याचा घाट घातल्याचा आरोप त्यांनी केलाय. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी आणि उच्च न्यायालयात सुद्धा दाद मागितली असल्याचं ॲडव्होकेट रोठे म्हणालेत. बुलढाणा शहरात सत्ताधाऱ्यांची वागणूक ही हुकुमशाहीचं असल्याचं सांगून 12,000 मृत मतदान अद्यापही मतदार यादीत कसे असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. DCP स्वामी यांच्या आदेशावरून शहरात विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत गाडी चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलाय. जवाहर कॉलनी इथं पोलिसांच्या गस्ती दरम्यान दोन संशयित युवक विना क्रमांकाची स्कूटी घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी पाठलाग करून दोघांना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांची नावं समर्थ काळे आणि पवन चौधरी अशी समोर आली आहेत. समर्थ काळे हा रेकॉर्डवरील गाडीचोर असल्याचंही उघड झालंय. पुढील तपासात या दोघांचा तिसरा साथीदार सोहेल बीग हा चोरीच्या गाड्यांचे बनावट कागद तयार करून विकत असल्याचं निष्पन्न झालंय. या तिघांकडून एकूण 14 मोटरसायकल जप्त करण्यात आल्यात. मुद्देमालाची किंमत सुमारे 8,25,000 रुपये इतकी आहे. जप्त गाड्यांमध्ये सिटी चौक, सिडको, वेदांतनगर, वाळूज आदी पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी गेलेल्या वाहनांचा समावेश आहे. जप्त केलेल्या अनेक गाड्या त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आल्या असून नागरिकांनी पोलिसांचे आभार मानलेत.
या बातमीसोबतच महाराष्ट्र बुलेटिनमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.